आजीची प्रॉपर्टी मिळवायसाठी नातवानं आजीच्या डोक्यात घातली कुऱ्हाड.
आजी काय करते?
आई, मला मारू नको.
आजी नाही मार तुला, काय झालं?
नको मारू.
अगं झालं तरी काय? अगं अगं आजी काय झालं?
ती कुऱ्हाड कशाला आणल्यास?
अगं आजी बाहेर लाकड फोडा निघालोय मी.
तिकडे लांब जाऊन फोडता लाकड.
बर बर. आईला म्हातारी का भिली एवढी?
कुऱ्हाड डोक्यात घालून पण आजी मिली नाही म्हणून नातवानं आजीच्या डोक्यात घातला दगड.
आईला इटा कोण टाकली देत. हा आईला म्हातारी का वराडली? हा आजे आजे आईला म्हातारीने डोळं पांढरे केली ती. आईच्या गावात it bit डोसक्यात बसली काय म्हातारीच्या? आजे काय झालं?
वैब्या कुत्र्या थांब.
आजे मार नको, पाय पड तुझ्या. आजे आजे चुकलं माझं.
थांब कुत्र्या.
आजे मार नको, मार नको. आजे आजे मिली काय?
I I काय झालं तुला? आय उठ, आय काय झालं? अरे तुझ्या पोरानं ईट डोक्यात घातली आणि पळून गेलाय कार्ट.
काय सांगतेस आय? येऊ दे त्याला, सुट्टी देणार नाही, चूक पण काढतो बा त्याला.
ती वीट तेवढी लांब टाक.
आयो कुणी मारली तुमच्या आईला म्हणजे तुमच्या.
उठ आय, चला आज जाऊया.
अय डुकार तोंड आपलं दुकानदार कुरकुरे पण द्या.
अरे बाळा, तू पारुबाईचा नातू ना व?
होय मावशी, मी पारुबाईचा नातू.
अरे मैत्रीणच आहे माझी.
होय काय? बर बर.
हो. अरे बाळा राहू दे, मी देते तुझे पैसे.
अहो कशाला मावशी, देतो की मी.
अरे मैत्रिणीचा नातू आहेस म्हणून म्हटलं मी देते तुझे पैसे, तुझा.
बर बर चालते, चला.
अ दुकानदार, किती रुपये झाले हो त्याचे?
फक्त पाच हजार तीनशे चाळीस. द्या लवकर पैसे.
काय? अहो फक्त पाच रुपयाचं कुरकुरे घेतलं की त्यानं.
पाच रुपयाचं कुरकुरे नाही, महिन्याभराचा बाजार घेऊन गेलाय त्यो.
काय? ए माकडा थांब.
ए ढोले, पैसे दे.
अहो मला वाटलं त्यानं पाच रुपयाचं कुरकुरे घेतलंय म्हणून मी पैसे देते म्हणलं होतं.
ती काय सांगू नको, पाच हजार तीनशे चाळीस रुपये दे लवकर.
बरोबर देते, धावतेच त्या माकडाला.
खेळ मांडला.
आंधळायस काय? पुढे बघून चाल की.
तूच पुढे बघून चाल की.
अरे रोड काय तुझ्या बापाचा आहे काय?
बाप नाही मला.
बाप नाही तुला आय आहे का?
हाय हाय.
मग रोड काय तुझ्या आईचा आहे काय?
माझ्या जा तुझी.
ओय, नको. ओय, नको भावा.
कुत्र्या सामान दे माझं, मी पैसे भागवले त्या सामानाचं.
जरा जरा मावशी घ्या.
कुत्र्या तुझ्या तर आता.
ओय
नालाय का आईच्या डोसक्यात इटका गाठली सांग.
अहो पप्पा इटत जाऊ दे, हे बघा फुकट मध्ये पाच सहा हजार सामान आणले घरचं.
फुकट मध्ये काय सांगतोय ती कसं काय?
अहो पप्पा एका बाईला गंडिवली आणि आणलं सामान.
अरे वा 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 पोरा, आत्ता माझा पोरगा शामलाच बघ.
पप्पा इधर कुरकुर खावत.
हा
पोरा मारलंस का वैभ्याला?
आई काय मारायला लागली या किरीश.
अरे माकडा मारतोस का मज्जा करतोयस? मार की जरा चांगलं.
अचानक अचानक सॉरी आजी.
बर पोरांनो, बँकेत जाऊन माझी पेन्शन काढायची आहे, मला गाडीवर घेऊन चला.
नेतो, आरामात नेतो, मधी बसवून नेतो दोघांच्या. पण आम्हा दोघांनी हजार हजार रुपये दिलं पाहिजे पेन्शन मधलं.
अरे माकडानं माझे पैसे उडवा काय तुमचा? एक रुपया मिळणार नाही तुम्हाला.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी.
आय ह्यो घ्यायच्या. I I त्या घे. I I I I आईच्या गावात मी का काही?
हा पप्पा मेल्या म्हातारी, थांबा मी गल्लीतली माणसं गोळा करतो.
हे पोरा थांब, आधी हिची पेन्शन काढून आणूया, मग गल्लीतली माणसं गोळा करूया.
शाबास पप्पा, आता तुम्ही माझा पप्पा शोभला बघा.
चला चला थांब, गपचूप उचलू यायला. चल चल
पप्पा पण डोळं बंद आहे, ती शंका येईल माणसासनी. गॉगल
घाल घाल, गॉगल घाल, गॉगल घाल घाल म्हणजे काय करणार नाही. हा चल चल, शिवला गाडी घालूया नेऊया बँकेत.
उचला उचला
चल लोट ना.
पप्पा पाय धरूया, थांबा.
उचल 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 उचल, मला जमणार येत ना, पाय मुरगाळ्या माझा.
पाय धरा तिकडचं.
चल I I I I I I I I हळू हळू, टेकवत नाही टेकवत नाही.
जाऊ दे का?
जाऊ दे, जाऊ दे.
ए थांबा थांबा थांबा, टेबल शीट कुठं निघालाय?
साहेब, आमच्या आजीला चक्कर आल्या म्हणून दवाखान्यात घेऊन निघालोय.
आजी काय होतंय तुम्हाला? म्हातारे का मारलंस? हजारची पावती फाड.
साहेब जाऊन द्या, म्हातारी शहाणी नव.
बर बर बर, जावा.
Okay, bye bye.
ओ सर.
हा बोला.
माझ्या आईचं या महिन्याचं पेन्शनचं पैसे काढायचे.
नाव सांगा.
पारोबाई ठोंबरे.
मावशी, तुमचं पैसे काढायला काय? आयला मावशी बोला ना, काय झालेल्या?
दाड दाड काढल्या, दाड काढल्या.
होय काय?
हा,
इथं अंगठा उठवा. सरळ सरळ ठेवा. हा ओके. हा हे घ्या पैसे.
हा, इकडे. माकडानू, मला माहित होतं असं नाटक केल्याशिवाय तुम्ही मला बँकेत घेऊन येणार नाही.
इच्छा गावात म्हातारे, आता घरला कशी जाशील तू? हा,
स्पेशल रिक्षा करून जाणार. ए रिक्षावाल्या, वाटेगावला येणार काय?
हो येणार की, चल.
अरे बोकडा, रिक्षा घेऊन येणार काय म्हटलं?
पाचशे रुपये होतील.
चालते, देते, चल. अरे जाऊ दे की.
अहो मावशी थांबा, गाडी पुढे जाय ना. काय काय झालंय गाडीला, काय समजेना झालंय. परत एकदा चालू करून बघतो. अरे चल की लवकर. अहो मावशी गाडी पुढे जायला त्याला मी काय करू?
काय झालंय गाडीला, पुढे का जायना झाली? अरे माकडा इथं वाटलंय सावी तुम्ही. आजपासून घरातली सगळी कामं तुम्ही दोघांनी करायची.
आजे, कामवाल्या मावशी आहे ते की काम करायला.
तिला मी कामावनं काढून टाकलंय. माझी निम्मी पिंची तिच्या पगारातच जायत होती.
I mummy काय म्हणते, माझं दुसरं लगीन लावून दे, बायको आली म्हणजे तुझी कामं करेल.
हं? माकडा, तुझ्या बायकोला मारून मारून माहेरला लावून दिलंस आणि आता दुसरं लग्न करायचं म्हणतोयस.
आजे, मग माझं तर लावलं की.
हा, ही बरोबर आहे. माझ्या पैकीचा एक मध्यस्थी आहे, त्याला फोन करतो.
हा कर कर.
वर ढगायला लागली कळ, खाली पाणी ठेम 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 गळ.
<laughs> अरे माकडा काय झालं असायला?
कोण बोलतय?
बारोबाय ठुमरीन बोलत्या.
काय काम आहे?
माझ्या नातवाचं लगीन करायचं आहे, एखादं स्थळ बघा.
हा एक स्थळ सकाळी दहा वाजता या घराजवळ.
बरोबर बघितलं एक स्थळ, उद्या सकाळी दहा वाजता जायचं आहे.
काय? येस येस येस
बुरट्या दाढी वाढवल्यास दाढी कमी करून यायचा जा.
बरं बरं येतो येतो पप्पा, आलो दाढी करून येतो.
बरं बरं चालतंय, मी गाडी बघतो भाड्याची एखादी.
हा ओके.
ते ना होय, किती वर्ष झालं धंदा करताय?
करतोय की दोन तीन वर्ष झालं.
बर बर. रोजच्या किती दाढ्या करता मग?
करतोय की वीस पंचवीस दाढ्या करतोय.
बर बर. आईला लय पैसे मिळत असतील हा या धंद्यात.
अरे ग बस की जरा दाढी करू दे.
बर बर चालतंय. हा. ते ना होय, तुमचा भाव पण याच धंद्यात असतो काय?
अरे होय, माझा भाऊ पण ह्यो धंदा करतोय. ग बस की जरा दाढी करू दे की.
बर बर करा करा. अ, ती ना होय, लगीन झालंय का तुमचं?
झालंय वा, दोन पोरं भेट मला. ग बस तूच का जरा आता.
हा हा गप आहे गप आहे. ते ना पोर पोरं किती वेळ आहेत?
अरे ग बस की जरा, नाही उठून जा घरला, दाढी करू नको मी सांग मला आता.
करा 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 करा, आता नाही काय बोलत. एक एक, ती भावाचं लगीन झालं का तुमच्या?
हं?
आ, चुकलं माझं दादा.
फुकणीच्या मागे सांगतोय ग बस, आता ग बसशील का नाही?
हा मस्त मस्त, सॉरी सॉरी दादा, आता काय बोलत नाही.
चल उठ, बस इथं.
हा मस्त. ते नव दादा, तुमच्या वडिलांचं तर लग्न झाले का नाही?
अरे तुला तर फुकणीच्या थांब तू, थांब तुला धावतो.
ही बघा पोरगी एक नंबर आहे. जर लगीन ठरलं तर जोडी एकदम उठून दिसणार आहे.
उठून दिसणार आहे मग बसून दिसणार नाही.
माकडा उठून दिसणार आहे म्हणजे जोडी एकदम आकर्षित दिसणार आहे तुमची.
रंगा, पुरगी बघायला जायसाठी भाड्यान गाडी सांगितली आहेस?
सांगितलं काय, पाच मिनिट थांब त्या गाडी.
कुणा सांगितल्यास?
खालच्या गोट्याची.
हा
खालच्या मान्याच्या गोट्या सांगितल्या.
अरे तिची कसं सांगितलीस? दारोड आहे ती.
अगं नाही पेतो दारू, सुधारला आता.
पप्पा, खालच्या गोट्याची गाडी आली.
हा ती आली बघ गाडी.
ए बसा लवकर. ए चमक चल आईला.
बसा बसा बसा
ए बसा. ए इकडे इकडे बसा लवकर बस.
बसा बसा सगळी बसा.
हा स्टेअरिंग कोणी चोरलं? ए खरं खरं सांगा, स्टेअरिंग कोणी चोरलं?
आता फुकणीच्या कुठं बसलास बघ तर आधी, ड्रायव्हर सीट तिकडे आहे.
हा आईला.
आवरा लवकर, उशीर झालाय. पुरगीच्या घरातले झोपतील.
हे बघा स्टीअरिंग नाही इथं.
अरे माकडा इकडे स्टिअरिंग आहे, इकडे बस इकडे.
आयला मी आयला
नालायक बोड्याचं दिवस इथंच घालणार, पोरगीच्या घराने झोपतील पावर.
आयला दारूमुळं कन्फ्यूज व्हायला लागलंय.
ए वैब्या, तू पुढे जाऊन बस जा, नाहीतर ड्रायव्हर घालेल कुठेतरी डबऱ्यात.
काय गाजी बरोबर जातो पुढे. ड्रायव्हर जा रे.
हा अरे काय झालं?
ड्रायव्हर गिअर घेताय तुम्ही, कुठं हात घातलाय?
हा सॉरी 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 सॉरी
जाऊ दे. अरे मध्यस्थी पडला, अरे मध्यस्थी पडला, अरे माकडा मध्यस्थी पडला की.
mistake.
अ मध्यस्थी उठा उठा उठा. आईच्या गावात
त्याला हाय ना, त्याला हाय ना पहिला बाहेर वाढ त्याला.
त्याला बाहेर वाडा, बाहेर वाडा, जा बाहेर वाड.
ए सॉरी ए सॉरी
तू बाहेर ये, बाहेर ये. माकडा दारुड्या ती पडला की मध्यस्थी, माझं लगीन होयाच नाही.
सॉरी mistake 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 sorry. बसा बसा आता व्यवस्थित नेतो.
ओके.
बस
आईच्या गावात स्टीरिंग मी धरतो, तू नुसतं गिअर टाक. जाऊ दे,
बसा बसा.
हळू जाऊ दे आता. हळू हळू.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार पाहुणे, नमस्कार पाहुणे. हे नवऱ्या मुलाचे वडील, ही आजी, ह्यो ड्रायव्हर आणि ह्यो नवरा मुलगा.
नवरा मुलगा दारू प्यालाय काय?
हो पाहुणे, तो ड्रायव्हर आहे, नवरा मुलगा इकडं आहे हो का यो?
नवरा मुलगा पिकलाय की.
पाहुणे, ते वडील आहे नवऱ्याचं, नवरा इकडं आहे.
हा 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 चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
इकडं आहे मी, इकडं स्ट्रेट.
छान छान. चला चला बसा, या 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 या. हा हा चला चला पाहुणा बसा बसा मध्ये.
ते काय पाणी
पाहुणं तिकडे काय बघ,
कुठं काय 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 झालं?
काय नाही पाहुणे, बस या या.
हा, बसा बसा. पाहुणे, ही माझी बायको आहे.
कडक मॉडेल आहे.
हा काय म्हणला तो?
गाडी गेली एक, तिला म्हणला कडक मोडलाय. गाड्यांचा जरा नाद आहे याला,
हा बर.
गड्यांचा नाही बाईचा नाद आहे मला.
हा काय?
बाईकचा नाद आहे, बाईक बाईक बाईक.
बाईक गाडी टू व्हीलरच नाद आहे.
हा हा गाडी we bike bike. हा चालतं चालतं. हा
Sorry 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 sorry.
पाहुणे काय झालंय?
काय नाही, ह्याची जरा मसाज करायला लागते, ती केली व्हायच.
बरं बरं करा अजून.
नाही ना, बास मागली तिची.
बरोबर.
बर पाहुण, पोरगीला बोलवा.
हा हा पोरी बाहेर ये.
आजी पोरगी पसंत आहे मला.
अरे कुत्र्या थांब, आधी सगळं ठरू दे, गडबड करू नकोस.
बर बर.
पोरगीला काय विचारणार असला तरी विचारा.
मॉडेल किती सालाचा आहे?
गाड्यांचा नाद आहे त्यामुळे तसं विचारता ती. जन्मतारीख काय असं विचारायचं ह्याला?
दोन हजार एकचा आहे मॉडेल. म्हणजे दोन हजार एकची आहे पोरगी. मला पण गाड्यांचा नाद आहे हो, म्हणून म्हणलं.
अजून कोण काय विचारणार आहे का?
सर मी आपलं मध्यस्थी मी जेवण येतं का तुला?
हा, विचार विचार.
हो येतंय की.
पोराचं शिक्षण किती झालं या?
एमबीबीएस करतय पोरग.
एमबीबीएस म्हणजे काय डॉक्टरकीचं शिक्षण घेताय काय?
नाही नाही, एमबीबीएस म्हणजे मसर बघत बघत शेती करतो या.
अरे त्याच्या आईला मला वाटलं डॉक्टरकीचं शिक्षण घेताय.
बरं जाऊ द्या, पोरगी काय करते तुमची?
डीबीबीएस.
म्हणजे काय कुठला डिप्लोमा आहे काय?
नाही नाही, दोन्ही भांडी बघ बघत छान काढते.
हा माझ्या नातवागतच आहे की, जोडी जमत्या.
बर पुरी, तुला पोरग पसंत आहे का?
हो पसंत आहे.
पोरा, तुला पोरगी पसंत आहे का?
लय पसंत आहे.
ओके, उद्याच लग्नाचा बार उडूया मग.
ओके.
आता लगीन ठरलंय, माझ्या क्वार्टरेस तेवढ्या जोडणी करा.
लग्न झाल्यानंतर.
ए ऐक ना वैभव.
अगं वैभव काय म्हणतेस, लग्न झालंय आता आपलं, नाव घेऊन हाक मारायची नाही मला.
बर बर.
हा जेवण कर, मी आहे बाहेर.
ए दाढीवाल्या सोट्या, इकडे सोट्या.
अरे काय सोट्या दाढीवाल्या काय म्हणतेस ही?
तुम्हीच म्हणलं की नाव घेऊन बोलवायचं नाही म्हणून.
अगं नाव घेऊन बोलवायचं नाही म्हणजे अहो इकडे या असं म्हणायचं. चालतंय, मी जेवण करते. बाबा म्हटलं मी बाहेर जातो, तू जेवण कर.
वैभ्या
काय गाजे करायला लागले करायला लागले ते.
जेवण झालं का नाही? तिला सांग माझ्यासाठी पनीर चिली बनवायला विथ शेजवान चटणी.
हा अजय, तुला पनीर चिली असलं सगळं माहित आहे?
मग पिझ्झा पिझ्झा सगळं माहित आहे मला.
कसं काय?
बॉयफ्रेंडला मी घेऊन जात होती मॅगडीला.
हा
आज्याला आज्याला तुझ्या.
हा बर बर.
पण आज्जा गेला पळून, अजून आलेला नाही.
असू दे असू दे अजय, रडू नको, सांगतो मी त्याला बनवायला paneer chilli Okay okay.
with Schezwan chutney.
अगं काय करतेस ही?
अहो गॅस पेटवत्या.
अगं तुझ्या बाण असं गॅस पेटला होता का फुगणीनं फुकून? अगं लायटरने पेटवायचं असतं इथं, लायटर आहे, लायटरनं असं पेटवायचं असतो या.
बर बर.
हा ऐक, आजीसाठी पनीर चिल्ली बनवू.
अहो मला जेवण बनवायला येत नाही.
हा अगं तुला बघायला आलो तेव्हा तर म्हटलीस की जेवण येतं या.
अहो जेवण येतंय म्हणजे खायला येतंय, बनवायला येत नाही.
आईच्या गावात बोंबला.
पोरा रंग
काय गे म्हातारे?
डोकं दाब की माझं तेवढं लय दुखतंय.
हे हो तिकडे म्हातारे, तुला माझं लगीन करा म्हणलं केलास वैभ्याच केलास, मी ना दाबा डोका.
ए वैब्या, तू तर दाब की माझं डोकं.
म्हातारे डोसक्यात दगड घालून तुझ्या, गप्पड.
सुनबाई, ए सुनबाई, डोकं दाब की माझं तेवढं.
हा म्हातारे, डोकं नाही तुझं, नरडं दाबीन, गप्प पड.
हा पड का.
आजी नमस्कार.
या बँकवालं काय म्हणताय?
अहो आजी, तुमचे पन्नास लाख रुपये एफडी आहे बँकेत, त्या एफडीला वारस म्हणून ह्यातलं कुणाचं नाव लावायचं?
माझं नाव लावा, मी पोरगा यांचा.
माकडा हो तिकडे.
हा हो तिकडे, मी नात आहे, माझं नाव लावा.
कुत्र्या, तू तर पहिला लांबू.
आजी सासू, माझं नाव लावताय काय?
अगं कुत्रे, तुला घातलं टबऱ्यात तुला मी कुणाचंच नाव नाही करणार, दान करणार आहे पन्नास लाख रुपये.
मी तुझा पोरगा करा अशी का करत्या? तुझ्याशिवाय मला कोण आहे? मी करतो तुझी सेवा.
आजे
पोर,
आजे, आजे मी सेवा करतो तुझी, मला माफ कर.
आजी सासू, मला माफ करा, मी सेवा करते तुमची.
साहेब, या तिघातली कोण जास्त सेवा करेल त्याच्या नावावर मी एका महिन्यानंतर पन्नास लाख रुपये करणार आहे.
ठीक आहे, मग येतो एका महिन्यानंतर मी.
या या या.
चला.
अजय अजय मी कर.
मी सेवा करणार जास्त.
अजय ऐक, तुला काय पाहिजे सांग. गुलाबजाम, लाडू, पेढ, जिलबी बिलबी काय पाहिजे सांग, आणून देतो.
काय नको पोरा, काय नको, फक्त माझा गळा बघ किती मोकळा मोकळा वाटतोय. एखादा दागिना आणून दे पोरा.
अजय उद्याच करतो तुला दागिना, नातू तुझा येऊ.
मी आहे की, मी का मेलवी आय? उद्या तुला करतो बघ सोन्याचं काय पाहिजे सांगतो, आणतो उद्या.
ओय, माझ्या आजी सासू आहे, मी करणार आहे, उद्याच करते.
ए, माझी आजी आहे,
माझी I I माझी
माझ्या पोरांना
I. Ajay डोकं दाबतोय मी, हा ओक, वार वार
पाय पण दाबा. भात चावला बघितलं. तपकिरीचा दर वाढल्यामुळं बाईनं हरभऱ्याच्या झाडाला लावला फास. वाईट आहे वाईट.
अजय ही धर, तुझ्यासाठी तीन तोळ्याची माळ आणल्या सोन्याची.
शाबास पोरा, कुठून आणलंच पैसे?
अजय मी सावकाराकडं कर्ज घेतलं तुझ्यासाठी तीन लाख रुपये, आता फेडणार आहे माझं मी फक्त तुझ्यासाठी. अजय
पोरा,
आय ही धर तुझ्यासाठी पाच तोळ्याचा सोन्याचा हार.
पोरा कुठून आणलंच पैसे?
तुला हार घ्यासाठी मी माझी किडनी दिली.
पोरा, तुझ्यासारखं पोरग शोधून सापडणार नाही बघ.
तुझ्यासारखी आई बी शोधून सापडणार नाही. आय
हे घ्या माझं सगळं सोनं तुम्ही घाला.
सुनबाई thank you, सुनबाई thank you.
आजी, तुम्हाला काय पण लागू द्या, मला हाक मारा.
अजय मला हाक मार ह्या नातवाला.
आय तुझा पोरगा अजून जिवंत आहे, मला हाक मार.
अजय मी हाय टेन्शन, मी डोकं दाबू काय?
ओ, मला मला
काय दाबू सांगाय, पाय दाबू काय?
काय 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 आत्ता मला झोपू दे, परत हाक मारतो.
ए बर बर ठीक आहे अजय, काळजी घे.
बर बर.
हो.
एक महिन्यानंतर.
या
पोरांनो, आठ दिवस पंढरीच्या वारीला निघाल्या, काळजी घ्या, अजिबात भांडू नका.
नाही भांडत आजी. आजी ही तर माझ्याकडे तुला दहा हजार रुपये खर्चाला.
आय ही धर, माझ्यातर्फे पंधरा हजार रुपये ठेव, तुला वाटतं तो खर्च कर.
ही धरा माझ्याकडनं वीस हजार रुपये.
पोरांनो, तुम्ही तिघं किती चांगलायसा, महिनाभर माझी सेवा केली जा. मी माझं पन्नास लाख रुपये कोणाच्या नावावर केली ती ती फक्त बँकवाल्याला सांगितलंय, तो तुम्हाला सांगल.
माझ्याच नाव केलं असणार ते आजीने.
माझ्याच नाव केलं असणार माझ्या आई
माझ्या नावावर
ए, माझ्या नावावर.
ए भांडू नका, बँकवाला सांगल सगळं.
बर बर चालतंय.
येऊ का?
शिस्तीत जाय.
विठ्ठल विठ्ठल.
आजी शिस्तीचा.
आजी, ओ आजी.
ओ बँकवाला साहेब, बरं झालं आलो तुम्ही. मला सांगा, आमच्या आजीनं पन्नास लाख रुपये आमच्या तिघातल्या कोणाच्या नावावर टाकले ती?
पन्नास लाख रुपये त्या म्हातारीच्या खात्यावर एक रुपया नाही. त्या दिवशी तसं बोलाय ती मला पाचशे रुपये देतो म्हटलेली, ती पाचशे रुपये न्यायला आलोय मी.
काय ओय, म्हातारे!
अय माकडानू, कसं गंडवलंय आता, बसा बोंबलत.
म्हातारे तुझ्यात राहता, थांब.
हौशा पळू गाडी.
थांब म्हातारे, थांब थांब म्हातारे, थांब थांब म्हातारे.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.